हाय हॅलो, शुभ सकाळ. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणशाल ताई रोज रोज तेच काय दाखवताय, तर ठीक आहे, दोन दिवसापासून व्हिडिओ नव्हते येत, मग शूट करायला आता तर दुसरे तर काही कंटेंट नाही आहे की दिवसभर मी तुम्हाला काही दाखवू शकेल, कारण की सध्या ऑर्डरच एवढं चालू आहे, त्यामुळे मग आता चकलीचंच दाखवावं लागणार आहे तुम्हाला. तर चला आज पुन्हा आपली तीच नव्याने सुरुवात होती. आज पण पुन्हा खूप जास्त चकली बनवायची होती, तर भाजणी पण बनवायची होती, चकली पण बनवायची होती. पंचवीस किलोची भाजणी केलेली होती, ती संपली आणि आता परत आज पन्नास किलोची भाजणीची ऑर्डर होती, ती करायची होती. आणि इकडे ना चकली पण तयार करायचं काम सुरू होतं. आई आहे ना इकडे खुर्चीवर बसून तळत होत्या, कारण की आईंना गुडघ्यांचा त्रास आहे, तर आईंना खाली काही बसता येत नाही. मग त्यांना मीच म्हटलं की खुर्चीवर बसा म्हणजे तुम्हाला आरामशीर तळता येईल, कारण की मग मदतीला कोणीतरी लागतं ना तळायला. आम्ही दोघेजण करायला असतो, आई तळायला असती, त्यामुळे मग एवढ्या चकल्या आमच्या होतात. तर शिवचीही मदत होती थोडी थोडी, त्याला स्कूलला दोन दिवस सुट्ट्या आहे ना, तर तोही आम्हाला मदत करत होता. तर इकडे छान अशा आमच्या चकल्या होत होत्या. मी परत पीठ मळून सोऱ्यामध्ये भरायचं काम करत होते. मिस्टरांचं परत गोल गोल करायचं, सारखे करायचे, असं काम सगळं सुरू होतं. तर पुन्हा मी आईंना टाकू लागत होते. तर सगळीच कामं म्हणजे अशी व्यवस्थित नियोजनानुसारच करावं लागतात. तर सकाळी आम्ही जरा लवकर बसलेलो होतो ना, तर सकाळी सकाळी ना ऊन आमच्या थोडंसं शेडमध्ये येतं, तर त्यासाठी आम्ही चादर बांधलेली होती, म्हणजे लावलेली होती, पण तरी पण थोडंफार ऊन येत होतं. तर काही नाही, एक दीड तासात ते निघून जाईल म्हणून मग आम्ही काही थोडंसं मागेच बसलो. आणि आता आहे ना मिस्टर पण करत होते, मी पण करत होती. आज भाजणीचं पीठ पण तुम्हाला दाखवणार आहे की भाजणी कशी तयार करायची ते, आणि तुम्हाला सगळं सांगणार आहे मी. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. तर भरपूर ताईंची मला कमेंट आहे की ताई चकली कशी करायची काय, तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, तरी पण काही ताईंना कळली नसेल तर मी पुन्हा एकदा सांगेल, कारण की ज्या ताई पीठ घेताय ना तर त्यांना नाही समजत आहे, तर मी पुन्हा एकदा त्यावर व्हिडिओ करणार आहे. फक्त मला दोन दिवसाचा वेळ द्या, कारण की माझ्याकडे वेळच नाही आहे व्हिडिओ करायला, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ येत नाही आहे. तर भरपूर ताईंचे कॉल आले, तर मी त्यांना कॉलवरच सांगितलं आहे की अशा पद्धतीची करा, म्हणजे कशाला काय माप घ्या, तेव्हा चकली व्यवस्थित होईल, असं सग भरपूर ताईंना कॉलवरच सांगितलं आहे. पण त्यावर मला नक्की व्हिडिओ करायचा आहे, पण दोन दिवस दोन दिवसांनी मी तो व्हिडिओ करील, कारण की अनारशांचं पण पीठ भिजत टाकलं आहे, त्याच्या पण ऑर्डर लवकरच लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहे मला. आणि सगळीच घाई गडबड एक झाली आहे, त्यामुळे कळतच नाही. आणि दिवाळी पण आली ना, तर दिवाळीमध्ये आता घर म्हटलं तर आवरावंच लागतं, तर घर पण आवरायचं आहे, ऑर्डर पण कंप्लीट करायचं आहे, एवढा सगळा लोड वाढला आहे ना आणि खूप जास्त ऑर्डर असल्यामुळे ना त्या कंप्लीट पण नाही होते. तरी मी सगळ्यांना म्हणजे भरपूर ताईंना सांगितलं आहे की तुम्हाला थोडंसं उशीरच उशिराच मिळेल असं, चार ते पाच दिवसांनीच ऑर्डर मिळेल. तर शक्यतो मी लवकरच प्रयत्न करते सगळ्यांना लवकर लवकर देण्याचा. तर चला आता इकडे आपली मस्त चकलीला सुरुवात तर झालेली होती आणि भरपूर सारं पीठ मळलेलं होतं. आज भरपूर सारी चकली करायची होती आज. तर पीठ मळल्यानंतर ना आपल्याला ते हवाबंद डब्यामध्येच ठेवायचं आहे, म्हणजे त्याची एक छान अशी आपण पिठाची उकड काढून घेत नाही ना, त्यामुळे तिची छान एक अशी वाफ तयार होते. त्या वाफेने ते पीठ छान भिजलं जातं. तर मी स्टीलच्या डब्यामध्येच ते पीठ म्हणजे घालून ठेवलेलं होतं, म्हणजे छान असं भिजले जाईल पीठ. तर चला इकडे छान अशी मस्त चकली झालेली होती. आता काही झालेली होती, काही करत होतो. अरुणाताई पण आलेल्या होत्या. तर आमच्या सगळ्यांचा गप्पा गोष्टींमध्ये छान असा मस्त वेळ गेला आणि आमच्या चकल्या कधी झाल्या आम्हाला कळलंच नाही. तर खूप छान मस्त बडबड करून आमच्या चकल्यांचं काम पण सुरू होतं. तर ताईंनी चकली खाल्ली ना तर त्यांना टेस्ट खूप जास्त आवडली. त्या म्हटलं की खूप छान मस्त कुरकुरीत झाली आहे, तर तुमच्या चकल्यांना आहे ना ज्यांनी अर्धा किलो एक किलो घेतली ना त्या परत ऑर्डर देतील. तर त्यांना म्हटलं अहो असंच झालं आहे, ज्यांनी पहिल्यांदा अर्धा किलो घेतली त्यांनी पुन्हा चकल्या मागवल्या आहे. तर चला, तर आता पुढे आई आहे ना इकडे तळत होत्या. तळतळण्यासाठी ना आज जरा मोठीच कढई ठेवलेली होती, कारण की मोठ्या कढईमध्ये ना पटपट तळल्या जातात. तर इकडे ना आईंनी चकल्या टाकल्यानंतर आहे ना जरा जास्त वेळ कडक होऊन द्यायच्या आहे, लगेच काही आपल्याला हलवायच्या नाही आहे. आणि त्यानंतर त्या खालून आपल्याला वाटतंय की आता कडक झालं आहे, त्यानंतरच त्या पलटी करायच्या आहे. आणि पलटी केल्यानंतर म्हणजे आपल्याला कळलं पण पाहिजे की आपण कोणत्या चकल्या पलटी केल्या कोणत्या नाही केल्या. तर तळायचं पण काम जरा अवघडच असतं, कारण की त्याला परत बारीक गॅस करावा लागतो, टाकायच्या वेळेस मोठा गॅस करावा लागतं. असं अशी सगळी मॅनेजमेंट करायची म्हटल्यावर थोडंसं अवघडच असतं. आणि मिस्टर तर चालली होती चेष्टा मस्करी, ते म्हणत होते की आपण प्रत्येक सीझनमध्ये फक्त चकल्याच करतो, उन्हाळा आले की चकल्या करतो, हिवाळा आलं की चकल्या करतो. तर मी त्यांना म्हणत होते की चला आपल्या नशिबात चकल्याच चकल्या आहे. <laughs> तर चला आता इकडे छान अशा मस्त थोड्याशा अशा लालसर कलर आल्या की चकल्या काढून घ्यायच्या, कारण की जास्त पिवळ्या काढल्या ना तर चकल्या आहे ना लगे म्हणजे अशा नरम पडतात. तर थोडासा कलर चेंज झाला की लगेच आपल्याला चकल्या तेलामधून काढून घ्यायच्या आहे. तर आता आई आहे ना इकडे चकल्या काढून घेत होत्या. तर झालेल्या होत्या चकल्या. आता तो मला कलर चेंज झालेला दिसत असेल तर काढून घेतल्या चकल्या इकडे. आणि चकल्यांमध्ये ना तेल तर अजिबात आलेलं नाही आहे, एकदम म्हणजे अशी मस्त चकली झालेली होती बिना तेलकट, कारण की वाफ काढून घेतली ना पिठाची तर चकली जास्त तेल ओढती आणि आमची चकली अजिबात जास्त तेल ओढत नाही, त्यामुळे खूप छान लागते खायला. आणि इकडे आईंनी आणि मी आता पुन्हा एकदा चकल्या सोडून घेतलेल्या होत्या तेलामध्ये. तर तेलाला जो जोपर्यंत ताव असतो ना तोपर्यंत पटपट चकल्या सोडावं लागतात, त्यामुळे मग मी आईंना सोडू लागत होते. म्हणजे कारण की एका माणसाला तर काही एवढ्या मोठ्या कढईमध्ये चकल्या सोडणं शक्य होत नाही, त्यामुळे मग मी त्यांना सोडू लागायचे आणि परत मी माझ्या माझ्या कामाला जाऊन बसायची. आणि आईंचं काम सुरू असायचं तळायचं, आणि तळायचं काम पण एवढं काही सोपं नसतं, कारण की प्रत्येक चकली झाली की नाही, कच्ची आहे का उलटली का, हे सगळं लक्ष देऊन बघावं लागतं, त्यामुळे कोणतंच काम सोपं नसतं. पण आई पण त्यांच्या वयानुसार भरपूर प्रयत्न प्रयत्न करताय, कारण की त्यांना पण जास्त डॉक्टरनी म्हणजे डॉक्टरनी त्यांना खाली बसायलाच नाही लावलेलं आहे, पण त्या बसतात. आणि त्यांना आहे ना आज चेअरच दिली होती बसायला, म्हटलं तुम्ही चेअरवरच बसा म्हणजे तुम्हाला पण सोपं जाईल असं. तर छान अशा आता चकल्यांचा परत एकदा कलर बदललेला होता. तर आई आहे ना मोठ्या झाऱ्यामध्ये त्या सगळ्या काढून घेत होत्या आणि पुन्हा एकदा त्या पलटी करत होत्या. म्हणजे लगेच मोठ्या झाऱ्यामध्ये तुम्हाला दिसेलच की एक खटी पूर्ण सगळ्या चकल्या पलटी होत होत्या. तर सगळ्या मोठ्या झाऱ्यावर काढून घेतल्या की ज्या त्यांनी आपल्याकडून चकल्या वगैरे घेतल्या ना, तर त्यांच्या क म्हणजे कमेंट आलेल्या होत्या व्हॉट्सअपला, मेसेज आलेले होते की ताई तुमच्या चकल्या खूप सुंदर आहे, खूप छान आहे. तर खूप म्हणजे कमेंट तर खूप मोठ्या मोठ्या होत्या, तर वाचून खूप छान वाटलं. मला नेमकी या म ह्या व्हिडिओमध्ये ॲड करायच्या होत्या, पण काही मला करता आलं नाही, त्यामुळे मग मी काही केलं नाही, कारण की मला थोड्याफार गोष्टी अजून मला विचाराव्या लागतात, एडिटिंग काही मला एवढी जमत नव्हती ना, तर मग त्यामुळे मी ते काही ॲड केलं नाही, नाही तर ते स्क्रीनशॉट वगैरे सगळे काढून ठेवलेले होते मी. तर खूप छान छान रिप्लाय ऐकून खूप छान वाटलं. तर चला, कोणी कोणी पीठ पण घेतलं, त्यांनी पण चकल्या करून बघितल्या, तर पिठाच्या पण क चकल्या खूप सुंदर झाल्या. म्हटलं चला ऑर्डर तर सुखरूप गेली सगळ्यांपर्यंत, म्हणजे काही नुकसान झालं नाही, कारण की चकल्यांची एक मनामध्ये भीती होती फुटतील का काय, पण काही प्रॉब्लेम झाला नाही, कारण की पॅकिंगच एवढी जबरदस्त केलेली की चकली हालत नाही. पण मग काही काही कस्टमर्स होऊन जातं, कारण की काही काहींचं थोडंसं लांब असतं, त्यामुळे मग थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो, दोन दिवस लागतात, तीन दिवस लागतात, त्यामुळे ना मग थोडासा प्रॉब्लेम असतो कुरिअरमध्ये. कुरिअरमध्ये अटक अटकल्या जातात, कुठे फुटतूट होती, थोडीफार नुकसान होते. तर आता धंदा म्हटलं की थोडीफार नुकसान होणारच. तर इकडे सगळ्या चकल्या आता आमच्या मस्त रेडी झालेल्या होत्या तळून, तर मी तुम्हाला दाखवते. तर एवढ्या सगळ्या चकल्या केलेल्या होत्या आम्ही, आणि चकल्या एकदम छान कुरकुरीत अशा मस्त झालेल्या होत्या. तर खूपच सुंदर चकल्या झालेल्या होत्या, तुम्ही बघू शकता. आणि कलर पण एकदम एकसारखा आलेला होता चकल्यांना, आणि एकदम काटेरी काटेरी झालेल्या होत्या. तर तुम्हालाही कशा वाटल्या चकल्या कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि ऑर्डर करायची असेल तर फटाफट ऑर्डर करा. वरती दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर चला, खूप छान मस्त आपल्या चकल्या झालेल्या होत्या. आणि भाजणीचं पीठ पण तुम्हाला पाहिजे तर तेही ऑर्डर करू शकता. तर ह्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. कॉल नाही केला तरी चालेल, फक्त मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल. तर इकडे आता जेवण झालं दुपारचं, आणि त्यानंतर मग भाजणीच्या पिठाची तयारी चालू झाली होती आमच्या. तर हा आम्ही कोलम तांदूळ वापरतो, जुना कोलम, म्हणजे तो चिकट नाही होत जास्त. तर आता इकडे ना आईने भाजणी भाजण्यासाठी घेतलेली होती, तर पोहे वगैरे सगळे पाखडून वगैरे घेतलेले होते, पोहे पण भाजून घेतलेले होते. आणि आकडे आता इकडे धने पण भाजत होत्या. तर धने पहिले नीट करायचे होते, तर ते घोळता वगैरे काही मला येत नाही, कारण की ते सु म्हणजे सुपाचा खेळ तर मला तर काही जमत नाही, त्यामुळे मग आईच भाजत होत्या ते सगळे. तर आईंना म्हटलं तुम्हीच व्यवस्थित नीट करून घ्या, मग मी येते, तोपर्यंत मी बाकीचं घरातलं काम आवरून घेतलं. आणि तोपर्यंत आई हे सगळं नीट करत होत्या, कारण की ना धने धन्यांमध्ये ना किती पण थोडे म्हणजे असे चांगले धने आणले तर खडे वगैरे राहतातच. तर मग आईंनी धने पाखडून दिले आणि मी लगेच निसून घेतले. तर छान असे स्वच्छ पण झालेले होते. तर प्रत्येक डाळ वगैरे सगळं पुसून वगैरे घ्यावं लागतं, कारण की डाळींना भुरकापणा असतो. आणि तांदूळ आम्ही काय करतो संध्याकाळी ना म्हणजे धुवून आणि फॅनखाली कडक सुकट टाकतो, म्हणजे सकाळपर्यंत असा कडक होतो आणि लगेच भाजण्यासाठी घेतो, कारण की मग तो आहे ना त्याच्यात काही कचरा वगैरे असला तर निघून जातं. आणि म्हणजे कोणी कोणी पावडर लावून ठेवतं तांदळाला, तर ते सगळं निघून जातं आणि छान अशी मस्त आपली भाजणी तयार होते. तर तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे पुसायचे काही व्हिडिओ घेतलेले नाही आहे मी, कारण की मी ना सगळं मोठ्या अशा म्हणजे अशा चादर वगैरे घेतलेली आम्ही, बेडशीट वगैरे मोठे मोठे, तर त्यामध्ये एकदा टाकलं की छान असे मस्त पुसून काढता येतात. तर त्यामध्येच मी रूममध्येच पुसले ना, तर त्याचे काही व्हिडिओ घेतले नाही. तर सगळं पुसून वगैरे घेतलेलं होतं, फक्त धनं पाखडून निसून घेतलेलं होतं, धनं जिरे. तर धनं पण भरपूर लागतं भाजणीसाठी. आणि आज करायची होती आम्हाला पन्नास किलोची भाजणी. तर आज भरपूर सारा लोड होता. सकाळी चकल्या करून दुपारी आम्ही परत भाजणीला बसलेलो होतो, त्यामुळे दुसरं काही शूट करायला वेळच भेटला नाही. म्हटलं चला आज सगळ्या ताईंना मस्त भाजणीची रेसिपी दाखवू आणि त्यांना एक किलोच्या प्रमाणामध्ये प्रमाण पण सांगू. तर मी तुम्हाला सगळ्यांना एक किलोच्या प्रमाणात भाजणी कशी बनवायची हे सांगणार आहे. म्हणजे अर्धा किलोच्या प्रमाणात, अर्धा किलो तांदूळाच्या प्रमाणात कशी भाजणी तयार करायची हे तुम्हाला मी सांगते. तर ज्या ताईंना म्हणजे मला कमेंट आल्या होत्या म्हणून मी सांगते तुम्हाला. तर कोणाला लिहायचं असेल तर तुम्ही लिहून पण घेऊ शकता, कारण की मला तर आता एक किलोची म्हणजे अर्धा किलोची भाजणी दाखवायला एवढा तर काही वेळ नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला ती भाजणी नाही दाखवू शकत. तर चला आता इकडे मी तुम्हाला प्रमाण सांगते सगळ्या गोष्टींचं. अर्धा किलो भाजणीसाठी आहे ना प म्हणजे पाचशे ग्रॅम तांदूळ, म्हणजे अर्धा किलो तांदूळ, दोनशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ. पुन्हा एकदा ऐका की अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो तांदूळ घेतला की दोनशे ग्रॅम हरभरा डाळ म्हणजे आपली चणा डाळ, आणि शंभर ग्रॅम मूग डाळ, शंभर ग्रॅम साबुदाणे, शंभर ग्रॅम पोहे, पन्नास ग्रॅम उडीद डाळ, दहा ग्रॅम जिरे आणि वीस ग्रॅम धनं. तर तुम्हाला सगळ्यांना कळालंच असेल. तर पुन्हा एकदा सांगते मी. तर अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो तांदूळ, दोनशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ, शंभर ग्रॅम मूग डाळ, शंभर ग्रॅम साबुदाणे, शंभर ग्रॅम पोहे, पन्नास ग्रॅम उडीद डाळ, दहा ग्रॅम जिरे, वीस ग्रॅम धनं. हे सगळं छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही नक्की लिहून घ्या. आणि अशा पद्धतीत जर तुम्ही भाजणी केली तर तुमची चकली अगदी कुरकुरीत होणार आणि नरम तर अजिबात पडणार नाही.
तर चला इकडे मी आता सगळं एक एक काढून घेत होते वस्तू. तर मी ना सगळ्या बांधून वगैरे ठेवलेलं होतं पिशवीत घालून व्यवस्थित. आणि आता इकडे ना थोडंसं आईने भाजलं, थोडंसं मी भाजू लागत होते त्यांना. तर हे सगळं मला फॅनखाली गार करत टाकायचं होतं. तर आई सगळं भाजून देत होत्या आणि त्यानंतर मी हे सगळं फॅनखाली मस्त नेऊन सुकवत होते, म्हणजे गार थंड करत होते, कारण की संध्याकाळी लगेच पीठ दळायचं होतं. पीठच राहिलेलं नव्हतं भाजणीचं, त्यामुळे मग थोडीशी घाईच होती आम्हाला. पण भरपूर वेळ झाला होता आम्हाला एवढं सगळं भाजता भाजता, कारण की पन्नास किलोची भाजणी करणं म्हणजे सकाळी चकल्या करून परत दुपारी आम्ही एवढी पन्नास किलोची भाजणी करायला बसलेलो होतो, तर वेळ तर होणारच ना. तर सगळं इकडे निसून वगैरे घेतलेलं होतं, डाळी सगळ्या पुसून वगैरे घेतलेल्या होत्या, तांदूळ धुवून सुकून घेतलेले होते. तर आता आईने पण भरपूर भाजलं. तर आईंना म्हटलं आता उठा, तुमच्या हाताला भरपूर कळ लागली असेल तर तुम्ही जरा उठा, मी भाजते. तर आता इकडे मी भाजण्यासाठी बसलेले होते. तर त्या मला सांगत होत्या की अशा नाही अशा प्रमाणात भाज, म्हणजे आता कितीही केलं तर आईंचा अनुभव थोडासा जास्त आहे, त्यामुळे त्यांना एक्सपिरियन्स थोडासा जास्तच असणार. म्हटलं चला आता आई जसं ज्या प्रमाणात सांगाल त्या प्रजा प्रमाणात मी भाजत होते. तर आमची भाजणी ए म्हणजे एकदम छान होते आणि बारीक गॅसवर भाजतो ना त्यामुळे एकदम खरपूस होते. आणि टेस्टला तर म्हणजे दळताना भाजताना इतका सुगंध येत होता, तर म्हणजे इतका भारी वास येत होता ना दा दळायच्या वेळेस, तर किती म्हणजे आम्ही घरघंटीतच जातो ना, तर खूप सुंदर वास येत होता, मस्त सेंट सुटलेला होता सगळीकडेच. जिरे धनं असल्यामुळे ना त्याचा एकदम खमंग वास येतो भाजणीचा आणि खूप छान मस्त भाजणी लागते. तर चला म्हणजे चकली पण खूप सुंदर येते, खूप छान लागते असं.
तर इकडे छान असे आता आपली भाजणी होत चाललेली होती. तांदूळ भाजायचे होते, पण बाकीचा भाजतानाचा काही व्हिडिओ घेतला नाही आहे मी, कारण की मग एवढा वेळच नव्हता. म्हटलं जाऊ द्या आता पुन पुढच्या वेळेस आहे ना पूर्ण भाजणीचा व्हिडिओ घेऊ. तर आता थोडंफारच व्हिडिओ घेतलेला होता, तांदूळ वगैरे भाजताना काही दाखवलेले नव्हते. तर भरपूर वेळ झाला होता. सगळं इकडे सगळं म्हणजे असं व्यवस्थित टाकलेलं होतं थंड करत. तर इकडे पोहे, धनं आणि त्यानंतर मूग डाळ, तर सगळं छान भाजून घेतलेले होते. जिरे असं सगळं ठेवलेलं होतं. डाळ होती, चणा डाळ, साबुदाणे, साबुदाणे पण छान असे मस्त भाजून घेतलेले होते. उडीद डाळ आणि त्या साईडला तांदूळ. तर असं सगळं भाजून मस्त बेडशीटवर छान असं थंड करत ठेवलेलं होतं. म्हणजे सगळं वेगवेगळं ठेवलेलं होतं. पण हे दळताना सगळ्या सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की जेव्हा पूर्ण भाजणी छान अशी मिक्स होते ना त्यावेळेसच पीठ छान येतं. तर सगळी भाजणी मिक्स करायसाठी पण खूप म्हणजे मेहनत कला असते, कारण की सगळी भाजणी मिक्स पण झाली पाहिजे. तर चला आज आहे ना स्वयंपाकाला जरा जास्त उशीर झाला होता, त्यामुळे मग मिस्टरांनी हॉटेलमधून पार्सल भाज्या आणल्या, मी घरी पोळ्या आणि भात केला आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवणं केली. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.